तर हॅलो मित्रांनो, आमच्या घुगुस मध्ये येणार होते आज रविना टंडन. टंटनच्या चक्कर मध्ये माझे केस गुताडून गेले. मी लागलो मस्त तयारी करायले. मस्त अंगाले लोशन वगैरे लावलं, पावडर बिवडर घुसाडलो मस्त. आपल्या लटा बनवून झालो मी रेडी. आता लावायचं होता थोडस पावडर, घुसाडलं थोडस पावडर. मग पावडर घुसाडून झालं मी रेडी. रेडी झालं मी लावलं टिकली. तर चला मग मी दाखवते तुम्हाला मी आज का लावलो होतो. आज लावलो मी वरण भात. टान. फक्त कोणी आवाज नाही द्यावा वरण भात इकडे बनवून. मग मी निघालो, आपली भुरभुर काढलं का चाललं.
अच्छा,
मग ते तर होता डान्स कॉम्पिटिशन.
ठीक है.
मी काही कमी आहो का, आपले ग्रुप घेऊन गेलो. बाबा येऊन पाहत होते बाई बीमार आहे, मला म्हणते थोडासा स्वयंपाक करून दे. मग मांडला मी ना भात. मग कपडे पाहून म्हणते मला बेसन भातच करून दे म्हणते. मग बनत होतो मी बेसन मस्त कडक. तरी तर करतोच बाई, लोकांच्या येते सुख नाही मले. मग चालू केलं आपलं बेसन बनवासाठी. मस्त शिजवलं कांद्याने मिरच्या पहिलं, मग त्याच्या बाद टाकलं टमाटर. टमाटर हे बड्या शिजू दिलं. मग त्याच्यानंतर टाकलं बेसन. बेसनाला चांगलं तेलामध्येच भाजायचं, कच्चं नाही लागत असं भाजून घेतलं बढिया. बेसन भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलं पाणी. पहा माझं बेसन तयार झाला. मग माझा स्वयंपाक रेडी. आता मला करायची होती बायाची तयारी. भिडलो मग यांची तयारी करासाठी. मी न बी लावले थोडी नेल पेंट. या बायाला नाही का सर्वच करून द्यायला लागते लहान पोरावानी. फक्त नाचायलाच तयार होते टमटम, बाकी काही करत नाही. या लुगडं लावून देण्यापासून तयारी करेपर्यंत टेंडर माझ्याकडेच होता. मग याच तुम्ही आमच्या बायाचा डान्स पाहसाठी. तुम्हाला की मेकअप करायचं असेल तर मलाच बोलवाजो.
जय भीम.
आजीचा घेतला कडक जय भीम. निघालो मग टनटनले पाहासाठी आपली बुरबुर घेऊन. या मग तुम्ही, आम्ही जात राहतो तवरी.